नमस्कार मित्रांनो, मी आरती आणि खाद्य संघटना या माझ्या कुकिंग चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवली आहे चमचमीत अशी मसाला खिचडी. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, प्लीज मला सपोर्ट करा. तर चला रेसिपी सुरू करूया. तर इथे मी गॅसवर कुकर ठेवलं आहे तापायला. तेल घातलं आहे मी त्यात. तेल तापलं की आपण त्यात घालूया थोडीशी मोहरी. मोहरी तडतडली की आपण घालूया जिरं, थोडंसं हिंग, कढीपत्त्याची पानं, आलं घालतीये आणि भरपूर लसूण घालतीये. छान आपण परतवून घेऊया तेलात. आता एक वाटी भरून कांदा घालतीये मी, चिरून घेतलाय बारीक. टोमॅटो, कांदा छान परतला की टोमॅटो घालायचा आहे, तेही परतून घेऊयात. पाव चमचा हळद घालतीये, परतवून घेऊयात छान, याने टोमॅटो मऊ होतात. लाल तिखट, गरम मसाला, काश्मीरी मिर्च, रंग छान येतो याने. धनेपूड घालूया आणि छान परतवूयात. तुमच्या आवडीचे मसाले तुम्ही घालू शकता. झटपट मसाला खिचडी नक्की बनवून पहा, खूप छान लागते. आता यात मी घालते वाटाणे, बटाटा घेतलाय चिरून तो घालूयात, फ्लावर आणि भिजवलेले शेंगदाणे. छान परतवून घेऊयात भाज्या ह्या. आणि आता तांदूळ घालूयात. मापून घेतलेत मी तांदूळ, तेही छान परतवून घेऊयात. चवीनुसार मीठ घालूयात आणि भरपूर अशी कोथिंबीर घालूयात. आणि आता पाणी घालते मी. ज्या मापाने तांदूळ घेतलेत ते दीडपट माप आपल्याला पाणी घालायचं आहे आणि छान तीन शिट्ट्यांपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. अशी मसाला खिचडी नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागते.
आणि जर माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Bye bye.